नमस्कार, मी अनिल दुधाळे, Divya Belgaum-Chandgad Live News म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून एका विषयावर बोलत आहे. नुकताच काल चंदगड येथे चंदगड आगारमध्ये चंदगडचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांच्या हस्ते 5 नवीन बसेस आगारला प्रदान करण्यात आल्या. त्यामुळे <clears throat> चंदगडवासियांना 5 नवीन बसेस उपलब्ध झाल्यामुळे आनंद झाला आहे असे म्हणावे लागेल, कारण का प्रदीर्घ प्रतीक्षा करून या बसेस मिळालेल्या आहेत. आणि सबुरी का फल मिठा होता है असं म्हटले जाते, त्याप्रमाणे आमचे चंदगडवासी तमाम नागरिक किंवा जनता जी आहे ती सबुरीने चंदगडला बसेस मिळतील याबाबत आशावादी होती. आणि देर आहे दुरुस्त आहे अशा या हिंदीतील म्हणीप्रमाणे राज्य परिवहन मंडळाला आमच्या खास करून आमच्या चंदगड आगारला उशिरा असेना का या बसेस मिळाल्या. तसं जर विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यातील या चंदगड तालुक्याला सर्वप्रथम बसेस मिळणे गरजेचे होते, कारण का गेली 2 वर्षे जवळजवळ चंदगडवासी या नवीन बसेस या प्रतीक्षित आहेत. माजी आमदार राजेश पाटील हे ज्यावेळा आमदार म्हणून कार्यरत होते, म्हणजे तत्कालीन आमदार, त्यावेळी गडहिंग्लज आगारला बसेस मिळाल्या होत्या आणि जिल्ह्यातील अन्य आगारला, चंदगडला मिळाल्या नव्हत्या. आणि त्या कालावधीमध्ये चंदगडला त्या 8 काय 10 बसेस हिरकणी या देण्यात आल्या होत्या. आणि हिरकणी बसेस देऊन चंदगडवासी यांच्याकडून चंदगडला सदन समजून जवळजवळ या बसेसला प्रवास करणाऱ्या चंदगडवासियांना जवळजवळ 1.5 पट भाडे बुरदण सोसून प्रवास करावा लागत होता. अर्थात या बसेस दूरवरच्या पल्ल्याला होत्या, तो भाग वेगळा. मात्र या बसेसमधून कोल्हापूरपर्यंत जर प्रवास करणारा प्रवासी असले तर त्यांना ते भाडं न परवडणाऱ्यासारखं होतं. तरी देखील जवळजवळ 2 वर्ष सोसत सोसत आमचा चंदगडचा प्रवासी वर्ग हिरकणीमधून सुद्धा प्रवास करत होता. कोल्हापूरहून चंदगडला जाणे सोपे आहे, पण परतीचं येण्याचा जो भाग आहे तो फार कंटाळवाणा आणि त्रासदायक बनलेला आहे. अर्थात दुपारी 3 नंतर अक्षरशः चंदगडला परत येणाऱ्यांची वाताहत होते, कारण का या वेळेमध्ये बसेसच फारशा उपलब्ध नाही. आणि चंदगडच्या आजूबाजूच्या लहान गावामध्ये म्हणजे ग्रामीण भागामधील जो चंदगडवासी राहतो त्यांना चंदगडमध्ये आल्यानंतर त्यांना त्या त्या गावाला जाण्यासाठी फार दुरावस्था होते. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा 1.5 पट का असेना पण भाडं भरून प्रवासी ज्या हिरकणी बसेससुद्धा मिळाल्या तरी त्यातून प्रवास करत होता. आमचा चंदगड वासी प्रवासी लाल बसेसच्या नवीन लाल बसेसच्या प्रतीक्षेत होता. मात्र त्यानंतर पुन्हा गडहिंग्लजला, कागलला बसेस देण्यात आल्या, पुन्हा चंदगडला ठेंगा. चंदगडचे नूतन आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी पाठपुरावा सुरू ठेवला होता, पण लवकर बसेस न मिळाल्यामुळे त्यांच्याबाबत वेगवेगळ्या प्रकारचा तर्क लावला जात होता. पुन्हा चंदगड आमचे दुर्लक्षित झालेले आहे किंवा चंदगडवर अन्याय आहे किंवा चंदगडच्या लोकप्रतिनिधींना तिथे वजन आहे की नाही, अशा वेगवेगळ्या संमिश्र प्रतिक्रिया ऐकायला येत होत्या. आणि मग संपूर्ण महाराष्ट्रातील जे आगार आहेत त्यांना 5-5 जरी बसेस सुरुवातीला देण्यात येत असल्या तरी त्यांची संख्या पाहता किती होईल, तर मोठी संख्या होईल. आता सगळ्याच बसेस एकाच वेळी कुठल्या आगारला देणे शक्य नाही. मात्र 5-5 बसेसचा जो टप्पा आहे त्या टप्प्याप्रमाणे चंदगडला प्रतीक्षा करावी लागली एवढी मात्र वस्तुस्थिती आहे किंवा 100% आहे. आणि देर आहे दुरुस्त आहे असं मी का म्हटलं तर अपेक्षा होती एप्रिल महिन्यात, मे महिन्यात, किमान मे महिन्यात तरी बसेस मिळाल्या हव्या होत्या, कारण का हा ऐन हंगाम, गर्दीचा हंगाम, लग्नसराई, सुट्टीचे दिवस, पर्यटनाचे दिवस असे असताना लवकर जर बसेस मिळाल्या असत्या तर ते बरे झाले असते असे म्हणणे उचित ठरेल. मात्र अक्षरशः मे संपत आल्यानंतर बसेस उपलब्ध झाल्या आणि 15 जून हा एसटीच्या मानाने गर्दीचा हंगाम ठरवला जातो. म्हणजे 15 जूनपर्यंत गर्दीचा हंगाम, येणाऱ्या सुट्टीला येणारे किंवा शाळा महाविद्यालय नवीन वर्षाची सुरुवात होत असते, ॲडमिशनच्या प्रक्रिया असतात, शेतीची कामे असतात, पुन्हा काही लग्नांचा उर्वरित भाग, मुहूर्ताचा भाग असतो, पुन्हा नवीन बदल्या, कर्मचाऱ्यांच्या बदल्या वगैरे झालेल्या असतात या कालावधीमध्ये. असे सगळेच जर विचार केला तर प्रवाशांचा वर्ग जो, प्रवासी वर्ग जो आहे याची संख्या या कालावधीमध्ये मे महिन्यामध्ये वाढत जात असते आणि मग बसेस अपुऱ्या पडतात. एसटीला प्रतिस्पर्धक म्हणून आता खाजगी वाहतूक किती जोमात सुरू आहे हे आपण पाहतो आणि त्यातून ही स्पर्धा पार करावी लागते एसटीला. अक्षरशः 15-15 वर्षाच्या वयोमान असलेल्या बसेस देखील आजही रस्त्यावर धावत आहेत. काही ठिकाणी बंद पडलेल्या आपण पाहतो. आता पावसाचा कालावधी आहे, ठिकठिकाणी गळत्या लागल्याचा प्रकार पण आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातूनही आमची एसटी हे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर घेऊन प्रवासी वर्ग तास तास तिष्ठत उभा राहून एसटीतूनच प्रवास करणार, असं प्रवास करणारे प्रवासी जे आहेत ते वाट पाहत असतात. एसटीकडून सवलतीची खैरात पण आहे, त्यामुळे एसटी महामंडळ चालवणे किंवा चालणे अवघड बनत आहे. त्यामुळे नफा आणि तोटाचं ताळमेळ घालून पुन्हा बऱ्याच वेळा आपण पाहिलं या वर्षा दोन वर्षामध्ये की महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना पगाराबाबत झगडावे लागले. म्हणजे थोडक्यात जर पाहिलं आपण तर परिवहन मंडळाची जी स्थिती आहे ती डोलामय झालेली आहे. हा डोलारा सावरत सावरत महामंडळ पुढे जात आहे आणि आता राज्य शासनाकडून महामंडळाला बसेस देण्याची जी सुरुवात झाली आहे ती नक्कीच चांगली गोष्ट आहे. प्रत्येक आगारला बसेस नवीन मिळतील. आता चंदगडला उशिरा बसेस पास देण्यात आल्या, त्याप्रमाणे पुढच्या टप्प्यातील बसेसला पण असा विलंब लावता कामा नये असे वाटते. आता येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वात मोठा सण म्हणून गणेशोत्सव आहे आणि या गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये देखील चाकरमाने वगैरे जे आहेत किंवा बाहेरचा जो स्थानिक रहिवासी जो आहे तो बाहेर कामानिमित्त किंवा अन्य कारणास्तव असतो, तो आपल्या गावाकडे या सणासाठी येत असतो. आणि ह्या गणेशोत्सवानंतर जवळजवळ पुन्हा STला चांगला हंगाम सुरू होत असतो आणि या कालावधीमध्ये चांगल्या बसेस उपलब्ध जर असल्या तर प्रवाशांचा प्रवास सुखकारक होऊ शकतो. त्यामुळं येणाऱ्या ज्या 5 बसेस आहेत त्या 5 बसेस किंवा 10 बसेसचा टप्पा जो आहे तो गणपती उत्सवाच्या अगोदरच आगारला बसेस मिळाव्यात यासाठी पुन्हा चंदगडचे आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी विलंब न लावता आतापासूनच हा प्रयत्न चालू ठेवावा, जेणेकरून गणपती उत्सवाच्या अगोदर आगारला बसेस मिळतील. थोडेसे चंदगडच्या वाहतुकीच्या संदर्भात जे आपण समस्या व्यक्त करतो वारंवार, त्यामध्ये कोल्हापूरला ज्या बसेस धावतात त्या बसेसची थांबे पाहता कोल्हापूरचा प्रवास हा कंटाळवाणा ठरत आहे. त्यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे. गडहिंग्लज ते कोल्हापूर सर्वच बसेस नॉनस्टॉप कराव्यात चंदगड आगारने, कारण का मधल्या ज्या टप्प्यातील निपाणी किंवा कागल वगैरे या ठिकाणी जे थांबे आहेत ते रद्द करावे. दिवसभरातून जवळजवळ कोल्हापूरला जाणाऱ्या बसेसची संख्या डझन दीड डझनाच्या आसपास जाऊ शकते. मग त्यामध्ये मुंबई, बोरिवली किंवा आणखी कुठल्या लांब पल्ल्याच्या ज्या बसेस आहेत त्या अक्कलकोट वगैरे त्या बसेस ज्या आहेत ह्या सर्व संख्या धरली तर 17-18च्या आसपास काहीतरी दिवसभरात कोल्हापूरवरून कोल्हापूरच्या पुढे जाणाऱ्या सगळ्याच किंवा कोल्हापूरला जाणाऱ्या बसेसची संख्या आहे. यामधील काही बसेस एक दोन तीन बसेस जर सर्व थांबे घेत ठेवल्या आणि बाकीच्या सर्वच बसेस जर गडहिंग्लजहून पुढे नॉनस्टॉप ठेवल्या तर खूप बरे होईल. त्यामुळे किमान चंदगडला 15-20 मिनिटे का असेना लवकर प्रवासी पोहोचेल. आताचा जो प्रवास आहे तो अक्षरशः वैताग येणारा प्रवास आहे आणि ही वारंवार याबाबत समस्या मानली जात आहे. त्याकडे आता चंदगडच्या आमदारांनी लक्ष वाटते, कारण का हा कंटाळवाणा प्रवास जो कोल्हापूरचा आहे तो कमी वेळेमध्ये कोल्हापूरला आमचा चंदगडचा वेगवेगळ्या कामानिमित्त जाणारा वर्ग जो आहे त्याला त्या कोल्हापूरला कमी वेळेत पोचता यावे, परत तो घरी वेळेत यावे, यासाठी ही उपाययोजना गरजेची आहे. जे लोकल थांबे जे आहेत गडहिंग्लजपर्यंतचे ते ठराविक थांबे घेऊन पुढचे गडहिंग्लजच्या पुढं कोल्हापूरला जे मध्ये 2 थांबे आहेत, निपाणी किंवा कागल आणि कुठला एखादा असेल तो रद्दच करावा असे वाटते. आणि बसेस ज्या आहेत त्या त्या थांब्यावरून जात असतात किंवा त्यांची तिथं सुविधा सोय होऊ शकते. पुन्हा आमदार यांनी उल्लेख केल्याप्रमाणे कोकणात बस आहे. आमच्या चंदगड तालुका पत्रकार संघाच्या वतीने आम्ही आगार प्रमुखांना भेटून कोकणामध्ये बस चालू करण्याची आम्ही विनंती केली होती आणि आता आमदारांनी पण त्याप्रमाणे वक्तव्य केल्यामुळे आमचा कोल्हापूर कोकणामध्ये जो तमाम कामगार वर्ग आहे, नोकर वर्ग आहे किंवा जे रहिवासी आहेत त्यांची जाय असते. त्यांची जाय होण्यासाठी स्थानिक चंदगड तालुक्यातून एखादी बस हवी असणे गरजेचं आहे. 20 वर्षाच्या मागे मला आठवतं की कोवाड सावंतवाडी की कुदनूर सावंतवाडी अशी काहीतरी एक बस सुरू होती. ती बस त्याच वेळेमध्ये पुन्हा चालू करावी. चंदगडच्या पूर्व भागात कडून सिंधुदुर्गाकडे बरेचसे लोक जाय असतात किंवा संपर्क असतो. पुन्हा आमदारांनी उल्लेख केला की सावंतवाडी पणजी वास्को ही बससेवा चंदगड आगारने सुरू करावी. तर बेळगाव सावंतवाडी पणजी वास्को अशी एखादी फेरी होईल का तीही पाहणे गरजेचे वाटते. पुन्हा दोडामार्ग पणजी तिलारी घाटातून जाणारी वाहतूक जी आहे ती सुखकारक होण्यासाठी या नवीन बसेसमधून एखादी बस त्या मार्गावर उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. चंदगड बेळगाव म्हणजे अगदीच जवळचं नातं आहे आणि या ठिकाणी देखील एखादी बस या मार्गावर या 5 बसेसमधील एखादी बस चालू ठेवणे गरजेचे आहे. आणि त्यासाठी ही बस चंदगडच्या संभाजी चौकातील जे बस थांबा आहे इथे ती वेळेपूर्वी जर उभा राहिली तर त्यामधून प्रवासी प्रवास करतील. वेळेत बसेस सोडणे ही काळाची गरज आहे. वेळेत बसेस नसल्यामुळे प्रवासी वैतागून जाम वैतागतो आणि तो मिळेल त्या साधनाने पुढे जात असतो आणि त्या ज्या किरकोळ स्वरूपाचं वडाप जे सुरू आहे त्याचा आश्रय घेतो. बेळगावहून चंदगडला रात्रीची जी शेवटची बस जी आहे त्या बसच्या बाबत असंच म्हणावं लागेल, ही बस लवकर वेळेपूर्वी एक 15 मिनटं जर तिथे गेली तर ते सर्व प्रवासी वेळेत घरी येतील. बऱ्याच वेळा ही बस देखील उशिरा होते, त्यामुळे अनेक प्रवासी मग वडापचा आधार धरून जातात आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गावर जे समस्या आहेत त्याचं निराकरण करणे गरजेचं आहे. पुन्हा अपेक्षा करूया की चंदगड आगारला लवकरात लवकर 5 किंवा 10 काय बसेस जेवढ्या असतील त्या उपलब्ध व्हाव्यात आणि त्यासाठी दीपावली गणपतीच्या अगोदरच या बसेस उपलब्ध करून देण्यासाठी आमदार यांनी प्रयत्नशील राहावे असे म्हणणे इथे उचित वाटते. या 5 बसेस मिळाल्यामुळे या बसेसचा चांगल्या प्रकारे विनियोग योग्य त्या मार्गावर व्हावा अशा अपेक्षा व्यक्त करून आम्ही थांबतो. धन्यवाद.
नमस्कार आहे काय? चला.
जरा पुढे या, दरवाजा लावून घ्या.
ए बा, इकडे ना राजा, तुझं काय आहे? मग लवकर कर. त्याला सांग रे बाबा, हे पूर्ण बाजारपेठ फिरून इथं आलं चल. नाही, लेफ्ट असं राहायचं ना आणि असं जाऊन असं यायचं रे. तर कसं ते जाऊ दे, चल. चला, हा, चला. तुला स्टेट घे बोलतो.
मोठ्या गाडीत सांगितलं.
साहेब, तुमचा पायगुण की आले बस. मग तिच्या आम्ही खूप
साहेबांना त्रास मी खूप दिलाय.
ए ए, जरा सायलेन्सर कंट्रोल बोलतो बाहेर लोक. चला चला चला.
माझं वैयक्तिक आहे स्वातंत्र्य.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.